पाच जुलै शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. मंचर: दूध दराचा प्रश्न सोडवा, राजू शेट्टी. पिंपळगाव खडकी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी मेळावा. पुणे: पुणे कृषी महाविद्यालयाच्या सहयोगी अधिष्ठातापदी डॉ. माने. पुणे: पीडीसीसीकडून शेतकऱ्यांना ट्रॅक्टरसाठी मिळतेय अर्थसहाय्य. पुणे: शेततळ्यातील मृत्यू रोखण्यासाठी अनेक मार्गदर्शक सूचना तयार, शेकडो मृत्यूनंतर कृषी विभागाला जागा, चार उपाय स्वीकारले. नाशिक: कांदाप्रश्नी केंद्र सरकारचे वरातीमागून घोडे, लोकसभेला दणका दिल्याने केंद्राचे पथक नाशिक दौऱ्यावर. पुणे: विदर्भात विजांसह पावसाचा इशारा, कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता. अकोला: सचिन कलंत्रींची बदली रद्द, महाबीजचे संचालक, भागधारकांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. कोल्हापूर: गेल्या हंगामातील अतिरिक्त छत्तीस लाख टन साखर शिल्लक, इस्माचा दावा, निर्यात बंदीचा फेरविचार करण्याची मागणी. हिंगोली: हिंगोलीत हळदी दराचे बाराशे बारा हजार पाचशे ते पंधरा हजार शंभर रुपये. पुणे: शंभर कोटींचे प्राप्तिकर भरणाऱ्या कृषी उद्योग कर्मचाऱ्यांची वणवण. मुंबई: तेलंगणाच्या धर्तीवर कापसाला अनुदान देणारं कापूस खरेदी केंद्र दिवाळीत उघडण्याचे पणनमंत्री सत्तार यांचे आश्वासन. पुणे: कोट्यवधींच्या खरेदीसाठी थेट मंत्र्यांना दिले दरपत्रक. पुणे: सूक्ष्मसिंचन अनुदानासाठी महाडीबीटीची सुधारणा करा. नवी दिल्ली: सूक्ष्म आयोजक करून कृषी क्षेत्र मजबूत केले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राज्यसभेत दावा. नागपूर: अमरावतीतील बाजारात कोथिंबीर दबावात, क्विंटलला चार हजार ते दहा हजार रुपयांचा दर.
नाशिक, दूध दरवाढीच्या आंदोलनाची धग कायम. मुंबई, लाडकी बहिणीच्या आदेशावरून हक्कभंगाचा इशारा.